कोपरगाव नगर परिषद आणि ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगाव ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश गुट्टे तसेच मुख्य अधिकारी सुहास जगताप यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली मलेरिया, हिवताप, हत्तीरोग, डेंग्यू, चिकनगुनिया आणि यांसारख्या डासांमार्फत पसरणाऱ्या रोगांच्या नियंत्रणासाठी शहरात डास निर्मूलन मोहीम हाती घेण्यात आली असून जनजागृती करण्यात येत आहे. मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया या डासांपासून पसरणाऱ्या आजारांविरुद्ध जनजागृतीसाठी कोपरगाव नगर परिषद आणि ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण शहरात गेल्या तीन महिन्यांपासून आरोग्य अधिकारी, महिला सेविका घरोघरी जाऊन सर्वे करून नागरिकांना परिसर स्वच्छ ठेवण्याचे, पाणी साचू न देण्याचे आणि डासांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी एअर कंडिशनिंग, खिडक्यांना जाळ्या बसवणे किंवा मच्छरदाणी वापरण्याचे आवाहन करत आहे. या आजारांची लक्षणे दिसल्यास तात्काळ वैद्यकीय सल्ला घेण्याचाही सल्ला नागरिकांना देण्यात येत आहे. सदर मोहिमेअंतर्गत कोपरगाव शहरातील खडकी प्रभागात कोपरगाव नगरपालिका अंतर्गत असलेल्या राष्ट्रीय नागरी उपजीविका आणि शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव, समृद्धी शहर स्तर संघाच्या व्यवस्थापक हर्षा पाटील, स्वच्छता व आरोग्य विभाग अधिकारी सुनील आरन तसेच हिवताप विभाग ग्रामीण रुग्णालय कोपरगाव आरोग्य निरीक्षक सचिन जोशी, प्रकाश डवणे, ज्ञानेश्वर कानडे, योगेश कोळी, सर्व आरोग्य कर्मचारी व महिला बचत गटाच्या पंचवीस महिला, वस्ती सेविका बचत गटातील महिला कार्यकर्त्या तसेच हिवताप विभागाचे कर्मचारी यांनी सक्रियपणे सहभाग होत शहरासह खडकी प्रभागात प्रत्येक घराघरात जाऊन तपासणी, मार्गदर्शन व जनजागृती केली आहे. यावेळी त्यांनी माहितीपत्रक वाटले आहे. यावेळी त्यांनी गटारे, नाल्या, पाणी साठवणुकीची ठिकाणे, घरातील व घराबाहेरील टाक्या, कुंड्या, फ्रीजमागे किंवा थंडावा देणाऱ्या यंत्रांमध्ये पाणी साचलेले आहे का याची तपासणी काटेकोरपणे केली असून नागरिकांना सूचना केल्या आहे. नागरिकांनी आपले घर, शेजार व परिसर स्वच्छ ठेवून या आरोग्य मोहिमेला सक्रिय सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. सार्वजनिक आरोग्य ही केवळ सरकारी जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाची कर्तव्य भावना आहे, हे या मोहिमेतून अधोरेखित झाले आहे. नगर परिषद व आरोग्य विभागाने उचललेले हे पाऊल.